अ, जय श्रीराम सर्वांना. अ, मी आहे तुमचा लाडका शिलेदार अ, म्हणजेच mohan chandore आणि आज मी या ठिकाणी निघालो आहे माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या प्रवासासाठी, म्हणजेच आपला जो हिंदू धर्मातील सर्वात मोठा जो अ, उत्सव आहे, अ, म्हणजे अर्थातच pandharichi vari. या वारीसाठी आज मी अ, आमच्या kothure गावातील दिंडीसोबत अ, प्रस्थान करणार आहे. वारकऱ्याचं आणि अ, विठुरायाचं जे नातं आहे अ, ते या दिंडीच्या माध्यमातून अ, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेच नातं, तो प्रवास मी अनुभवण्यासाठी अ, या ठिकाणी आज आपल्या kothure नगरीतून अ, प्रवास करणार आहे. बघूयात अ, काय होतंय काय नाही. अ, त्या हिशोबाने सर्व सामानाची बांधाबांध देखील मी आज या ठिकाणी केलेली आहे आणि प्रवासामध्ये घडणाऱ्या सगळ्या गोष्टी अ, मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि वारकऱ्याचं जीवन हे कसं असतं तर ते एक अनुभवण्याचा प्रयत्न देखील मी या ठिकाणी करणार आहे आणि हाच प्रयत्न अ, तुम्हा सर्वांना मी अ, दाखवण्याचा देखील प्रयत्न करणार आहे. तो प्लीज अ, माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा आणि लाईक करा आणि शेअर करा. Thank you.